आपण दिवसभराच्या सगळ्या दुनियादाऱ्या करून निवांत झालोय. झोपायच्या आधी उद्या काय करायचंय, येणाऱ्या काही दिवसात काय करायचंय याचा विचार केलाय. आपल्या आणि आपल्या जवळच्या व्यक्तींच्या भविष्यासाठी स्वप्न पाहिलेत आणि सगळं काही ठीक होईल म्हणून निवांत झोपलोय. आपल्यासोबतच आपलं हसतंखेळतं गावही झोपून गेलंय. दुसऱ्या दिवशीची सकाळ होते, मात्र तेव्हा या जगात ना आपण असतो, ना आपली माणसं आणि ना आपलं गाव. असतं फक्त पाणी, तुटलेल्या इमारती आणि भिंती. ऐकताना पिक्चरची स्टोरी वाटली असेल, पण ही गोष्ट खरी आहे. मेन म्हणजे आपल्या भारतातलीच आहे. ही गोष्ट आहे dhanushkodi ची, जिथं आजच्या घडीला भारताचा शेवटचा रस्ता जातो, पण तिथं तुम्ही राहू शकत नाही. तिथं संध्याकाळी 6 नंतर कुणालाही थांबण्याची परवानगी नसते आणि गावाची ओळख आजही भूतांचं गाव म्हणून सांगितली जाते. तमिळनाडू राज्याचं टोक असलेलं dhanushkodi श्रीलंकेपासून फक्त 18 किलोमीटर लांब आहे. कधीकाळी हे गाव पर्यटनासाठी आणि तीर्थयात्रेसाठी प्रचंड प्रसिद्ध होतं. इथून लोक श्रीलंकेला जायचे. चेन्नई आणि कोईमतूर रेल्वेही यायची. पण एक रात्र आली आणि हे गाव होत्याचं नव्हतं झालं. 22 डिसेंबर 1964ची ती रात्र. समुद्रात वारं घोंगावत होतं. चक्रीवादळ निर्माण झालं आणि लाटा अशा उसळल्या की त्या गावाचं होत्याचं नव्हतं झालं. शाळा, चर्च, दवाखाने, रेल्वे स्टेशन, पूल सगळं काही उद्ध्वस्त झालं. इतकंच नाही तर पंबनवरून dhanushkodi ला जात असलेली ट्रेन नंबर 653 प्रवाशांसकट वाहून गेली. त्या रेल्वेमधले जवळपास 200 प्रवासी, अधिकारी आणि गावातली जवळपास 1800 ते 2000 माणसं त्या रात्री कुणीच वाचले नाही. वाचल्या त्या भिंती ज्यांनी जे पाहिलं ते कुणालाच सांगता येणार नव्हतं. तेव्हा संपर्काची साधनं नव्हती, त्यामुळं बऱ्याच वेळानं बचाव कार्य सुरू झालं खरं, पण वाचवायला कोणी उरलंच नव्हतं. तत्कालीन मद्रास सरकारनं हे गाव राहण्यायोग्य नसल्यानं गोस्ट टाउन म्हणून घोषित केलं, कारण इथं माणसं औषधालाही नव्हती, ना प्यायला पाणी होतं आणि ना वीज होती. जसजसे दिवस बदलत गेले तसं पुन्हा पर्यटकांचा ओघ तिथे वाढला, पण रस्ता वाहून गेल्यामुळे dhanushkodi गाठणं सोपं नव्हतं. 2015मध्ये सरकारनं रस्त्याचं काम पूर्ण केलं आणि पर्यटकांची पावलं पुन्हा dhanushkodi कडे वळाली. पण जे गाव सरकारनं गोस्ट टाउन म्हणून घोषित केलं तिथं पर्यटक का येत असतील? याचं कारण म्हणजे dhanushkodi समुद्रकिनाऱ्यानं समृद्ध आहे आणि हिंदू धर्मानुसार dhanushkodi ला प्रचंड महत्त्व आहे. dhanushkodi मध्ये पडक्या भिंतींमुळं आणि चक्रीवादळाच्या खुणांमुळं एक विचित्र वाईब आहे, जी आपल्याला काहीशी भीतीदायक वाटते, पण तरी अनुभवण्यासारखीही. पण दुसऱ्या बाजूला हिंदू धर्मात dhanushkodi ला प्रचंड महत्त्वही आहे. रामायणातल्या संदर्भानुसार सीतेला सोडवण्यासाठी श्रीरामाने लंकेपर्यंत बांधलेला रामसेतू dhanushkodi मधून पाहता येतो. असं सांगतात, लंकेतून निघण्याआधी प्रभू श्रीरामांनी आपल्या धनुष्यानं पूल तोडला आणि मग या ठिकाणाला dhanushkodi असं नाव पडलं. इथं रामसेतूमध्ये वापरलेले पाण्यात न बुडणारे दगडही पाहता येतात.
धनुषकोडीमध्येच बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर एकत्र येतात. रामेश्वरचं दर्शन घेतल्याशिवाय आणि या संगमात स्नान केल्याशिवाय तीर्थयात्रा अपूर्ण असल्याचं हिंदू धर्मात मानलं जातं. इथून श्रीलंका काही किलोमीटरवरच असल्यानं उघड्या डोळ्यांनाही स्पष्ट दिसते. भारतात शेवटचं टोक असलेलं धनुषकोडीमध्ये सुंदर असा अशोक स्तंभही उभारलाय, जो पाहायला आजही लोकांची गर्दी होते. धनुषकोडीपासून तीर्थक्षेत्र असलेलं रामेश्वरम हे 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे. रामेश्वरम बेटाला भारताच्या भूमीशी जोडणारा पंबन पूल हा भारतातील पहिला सागरी पूल आहे आणि याला जोडूनच एक रस्ताही आहे. दोन्ही बाजूला समुद्र पाहत पाहत तुम्ही रामेश्वरला पोहोचू शकता. तिकडून धनुषकोडीला जाण्यासाठीच्या रस्त्यावरही दुतर्फा समुद्र आहे. सुंदर वाटतील असे स्वच्छ किनारे आहेत. तुम्ही बस किंवा टेम्पो ट्रॅव्हलर्सनेही dhanushkodi गाठू शकता. प्लॅन करणार असाल तर थंडीच्या दिवसातला करा. सकाळ सकाळी धनुषकोडीला भेट द्या. तिथल्या काही मंदिरांचं दर्शन घ्या, समुद्र पहा. फक्त एक गोष्ट विसरू नका, तिथल्या भिंती सुंदर असल्या तरी त्यांनी विध्वंस पाहिलाय. तिथं अंधार पडल्यानंतर काय होतं हे कुणालाच ठाऊक नाही. आणि भारतात असूनही श्रीलंकेत तुमचं स्वागत आहे असा मेसेज मोबाईलवर आला तरी घाबरू नका. मोबाईलवर मेसेज नेटवर्कमुळे येतात, भूतांमुळे नाही.